नमस्कार मित्रांनो, तुमचं pu storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर सुरू करूया. इतका उशीर झालाय की आता घरी जायचे वांदे, प्रकाश चरफडत मनाशी म्हणत होता. साहेबाला पण आजचाच दिवस मिळाला. झपाझप चालत प्रकाश स्टेशनकडे निघाला होता. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे बारा पाच झाले होते. आता यावेळी ट्रेन मिळेल का? बघूया, कोणती बाहेरगावची मिळाली तर पकडूया. टी सीला थोडी चिरमिरी दिली की सोय होईल, अशा विचारातच चालत तो स्टेशनवर पोहोचला. आडगावचं रेल्वे स्टेशन, त्यात पण नवीनच वस्ती, तेव्हा स्टेशनवर तशी वर्दळ नव्हतीच. प्रकाश स्टेशनवर पोहोचला तेव्हा सर्व शुकशुकाट होता. ट्रेनचा काही मागमूस नाही. आता रात्र इथेच बसून काढावे लागणार वाटतं. हताश होऊन प्रकाश तिथेच एका बाकड्यावर बसला. मुंबईमध्ये शिकला सवरलेला प्रकाश या आडगाव उपनगरात नोकरीनिमित्त आला होता. बेताचंच शिक्षण, मुंबईमध्ये साराराम नोकऱ्या करून आईवडील आणि बायकोचं जेमतेम पोट भरण्याएवढीच कमाई होत होती. शेजारच्या कांबळे काकांनी या कंपनीची जाहिरात दाखवली पेपरात आणि अर्ज करून कामावर रुजू झाला. काम तसं साधं हिशोबनीसच होतं, पण पैसे बरे मिळत होते. थोडं अजून काम केली की एक्स्ट्रा कामाचे वेगळे पैसेसुद्धा मिळत होते. त्यामुळे सकाळी नऊ ते रात्री पाच नेहमीचंच काम आणि मग नंतर पाच ते नऊ दुसऱ्या विभागाची अधिक कामं करून तो एरवी नऊ पंधराच्या ट्रेनने जवळच्या उपनगरात जाई. तिथे थोडी स्वस्तात राहण्याची आणि खाण्याची सोय केली होती. पण आजच साहेबांनी महिन्याचा हिशोब मांडून मागितला आणि प्रकाशला उशीर झाला. मोबाईलशी उगाचच खेळत करत तो वाट बघत बसला होता. त्याने एकदा स्टेशन मास्टरच्या केबिनपर्यंत चक्कर मारून पाहिली, पण नेहमीचंच खुर्ची निकामी. च्या आईला या देशात कामावर कोणी हजर असेल तर शपथ, प्रकाशने स्वतःशीच त्रागा केला. परत एरझरा घालून तो त्याच्या आधीच्या जागी येऊन बसला. इतक्यात बाहेर कसला तरी आवाज आला. कोणी कोणतरी मोठमोठ्याने हाका मारत होतं म्हणून तो वळून स्टेशनच्या बाहेरात भागात आला तर एक माणूस तिकीट खिडकीजवळ उभा राहून आतमध्ये बघत हाका मारत होता. बहुधा तिकीट काढण्यासाठी कोणी आहे का ते पाहत असावा. प्रकाश त्या माणसाजवळ गेला आणि त्याने हाताने त्याच्या खांद्यावर टकटक केलं. तसं दचकून गरकन तो माणूस मागे वळला. ओ सॉरी, दचकूनच तो मागे वळून म्हणाला. प्रकाशला गंमत वाटली. अहो पण घाबरत काय एवढे? प्रकाश हसतच म्हणाला. अहो घाबरू नको तर काय, एक तर समोर कोणी माणूस दिसत नाहीये आणि असा मागून कोणी खांद्यावर थोपटलं तर भीती वाटणारच ना.
दोघेही खो खो हसू लागले. बाय the way, हे तिकीट मास्टर कुठे आहेत? मला तिकीट काढायची होती. अहो काय तिकिटाचं घेऊन बसलं आहे, तिथे कोणी नाही आहे. मी पण कधीपासून कोणी दिसतंय का ते बघतोय आणि ट्रेनची वाट बघतोय. दोघेही गप्पा मारत स्टेशनच्या आतल्या भागात येऊन बाकड्यावर बसली. मी सुमित इथे धरणाच्या कामावर नजर टाकायला आलो होतो. निघताना रस्त्यात गाडी बंद पडली, मग चालतच आलो पुढे. येता येता उशीर झाला. तुम्ही इतक्या रात्री इथे कसे? प्रकाशने सुद्धा स्वतःच्या लेट होण्याच्या कारणाबद्दल सांगितले. सुमित आणि प्रकाश दोघेही रात्रीच्या त्या स्टेशनमध्ये शेवटच्या ट्रेनच्या प्रतीक्षेत बसले होते. अडचणीतले दोघे आता चांगलेच एकमेकांसोबत गप्पा मारू लागले होते. दोघांनाही समजून चुकले होते की आता सकाळपर्यंत कोणतीही ट्रेन नसणार. तसे जरा मोकळे होत तिथे बेंचवर दोघे जरा पसरून बसले होते. मस्त गप्पा रंगल्या होत्या दोघांचा. एक गरम चहा मिळाली असती तर बरं झालं असतं, सुमित म्हणाला. तुम्ही चहाचं म्हणताय, पोटात भुकेने कावडे ओरडू लागलेत, येथे काहीच सोय नाही, प्रकाशने पुस्ती जोडली. दोघेही परत एकदा स्टेशनवर भर चक्कर मारून आले होते. इथे कोणीच कसं नाही, परत येऊन आपल्या जागेवर बसत प्रकाश म्हणाला. हे असं आडगाव स्टेशन, ओसाड, काही तसलं तर नसेल ना? प्रश्नार्थक नजरेने प्रकाशने सुमितकडे पाहिले. छे छे, असं नाही नसतंय हो, उगाच लोकांच्या मनाचे खेळ. आपण शिकले सवरलेले निदान आपण तरी अशा गोष्टी मानू नयेत. अहो पण जरा पहा ना कसं सगळं शांत आणि ओसाड पडलंय. मी तर तुमच्याही अर्धा तास आधीपासून बसलो इथे, कोणी माणसाचा मागमूसच नाही. दोघांच्या अशा गप्पा चालू असताना रात्रीचे दोन कधी वाजले समजलंच नाही. इतक्या दूरवरून ट्रेनचा फोकस लाईटसारखं काही दिसलं. दोघांच्याही नजरेत आशा दिसू लागली. तसे दोघे उठून प्लॅटफॉर्मच्या कडेला आले. ट्रेनचा लाईट आहे का? प्रकाशने टाचा वर करत नजरेला ताण देत विचारले. हो हो, ट्रेनच आहे, सुमित आनंदात म्हणाला. चला उचला बॅगा, ट्रेनच आहे. पटकन सुमित आणि प्रकाशने आपापले हँडबॅग उचलून घेतली आणि ट्रेनकडे पाहत उभे राहिले. हळूहळू ट्रेन जवळ येऊ लागली. दोघेही खुश झाले आणि चला सुटलो, आता घरी पोहोचू. ट्रेन जशी स्टेशनच्या जवळ आली तसा मोठा हॉर्न देऊ लागली आणि तसाच मोठा भोंगा वाजवत धडधडत प्लॅटफॉर्मवरून पुढे निघून गेली. दोघेही हात हलवत राहिले. अरे यार, हे काय फालतूगिरी आहे, ही ट्रेन थांबलीच नाही. सुमितला प्रचंड राग आला होता. प्रकाश हताश होत मागच्या बेंचवर बसला आणि सुमितकडे पाहत होता. सुमित चरफडत तिथेच झाला घालत होता. मग काही वेळाने शांत होत मागे वळून पाहिले तर प्रकाश तिकडेच बाकड्यावर आडवा झाला होता. सुमित चालत त्याच्याकडे आला. चला प्रकाश, एक राऊंड मारून येऊ स्टेशनच्या आजूबाजूला, हवा पण थंड आहे, जरा डोकं शांत होईल माझं. पण प्रकाशचा बहुतेक डोरा लागला असावा, तो शांतपणे बाकड्यावर झोपला होता. आता तर सुमितला तो एकटा मोकळा वेळ घालवायला म्हणजे मोठाच प्रश्न होऊन बसला.
काही वेळ तो तिथे प्रकाशच्या पायाजवळ बसला. एकदा त्याला वाटलं उठवावं प्रकाशला झोपेतून, पण मग त्याने विचार केला, असू दे, दिवसभर थकलेला असेल, डोळा लागला तर झोपू दे थोडा वेळ. तो उठून स्टेशनच्या बाहेर आला, कुठे एकाकी सिगरेट मिळते का ते बघण्यासाठी. पण आजूबाजूला काहीच नव्हते. आज धरणार असताना कामातच त्याने सिगरेटचं अख्खं पाकिट संपवलं होतं. च्या मारी, एखादी जपून ठेवली असती तर बरं झालं असतं. बाहेर वारा सुटला होता. हवा तशी थंडच होती. थोडा वेळ मोकळ्या हवेत उभं राहिल्यावर त्याचं डोळं जरा शांत झालं. काही वेळ अशाच एरझरा मारल्यावर त्याला पण सुस्ती येऊ लागली, म्हणून तो परत प्रकाश झोपला होता तिथे आला. बाजूच्या बेंचवर अंग टाकून आडवा झाला आणि त्या थकव्याने कधीचा डोळा लागला. अहो उठा, अहो साहेब उठा. रंगा बाकड्यावर झोपलेल्या माणसाला हलवत होता. त्याला त्याचं नेहमीचं साफसफाईचं काम करायचं होतं आणि हा माणूस आरामात झोपला होता त्या बाकड्यावर. झोपलेला माणूस डोळे चो चोळतच उठला. अरे एक इथे अजून एक माणूस होता ना, कुठे गेला तो? मला काय माहीत, तिकडे स्टेशन मास्तरांच्या ऑफिसमध्ये विचारा. रंग्या करवदला. कधी एकदा हा माणूस इथून उठतो आणि मी माझं काम उरकतो असं झालेलं त्याचं. अरे चा असा काय हा न सांगताच गेला की काय? चला स्टेशन मास्तराला विचारूया. काल तर जागेवर नव्हता, आज आहे का बघू. काय तुम्ही काल इथे होतात रात्री? भेटला तुम्हाला पण तो? किंचित काळजीनं आणि खूप आश्चर्याने स्टेशन मास्तरांनी डोळे विस्फारून विचारले. त्यांच्या अशा विचारण्याने सुमित अजून गोंधळला. हे स्टेशन मास्तर असे काय बोलतायत? तो गोंधळल्यासारखा तसाच बसून राहिला. स्टेशन मास्तराने त्याला आता पाणी प्यायला दिले. प्रकाश जिवंत नाहीये, मास्टर एका दमात बोलले. क काय? सुमितच्या हातातला ग्लास हातातून निसटला आणि घशातला पाण्याचा मोठा ठसका लागला त्याला. मास्तरांनी त्याला शांत केला आणि खुर्चीवर बसवून सांगू लागले. चांगला मुलगा होता प्रकाश. मुंबईहून इथे नोकरीसाठी आला होता. हे छोटं उपनगर, सगळे तसे एकमेकांना ओळखणारे. तो खूपच बोलका मुलगा होता, म्हणूनच सगळ्यांची चांगलीच ओळख झाली होती त्याच्याशी. मास्टर पुढे सांगू लागले, त्या दिवशी रात्री एक्स्ट्रा काम करून तो प्लॅटफॉर्मवर आला होता. मी नेमका त्या रात्र इथून पुढच्या सब स्टेशनवर गेलो होतो. रात्रीची दोन वाजताची ट्रेन या स्टेशनला थांबत नाही, पण प्रकाशला त्याची कल्पना नव्हती. ट्रेन स्टेशनजवळ आली तेव्हा ट्रेनसाठी उभा राहण्याच्या नादात त्याचा तोल गेला आणि नेमका तो ट्रेनसमोरच पडला. खूप रक्तस्राव झाला होता. ट्रेन थांबली पण त्याला वेळेत हॉस्पिटलमध्ये नेता आलं नाही. त्यातच त्याचा प्राण गेला. दुसऱ्या दिवशी त्याच्या आई आणि बायकोचा हंबरडा फोडून रडणं ऐकवत नव्हतं. बिचारा प्रकाश. सुमित दगडासारखा स्तब्ध झाला होता. मास्टर पुढे सांगू लागले, या स्टेशनवर रात्री कोणतीच ट्रेन थांबत नाही, त्यामुळे रात्री इथे काही मोजकेच लोक असतात. पण प्रकाशच्या मृत्यूनंतर दोन दिवसांनी रात्री इथल्या चहावाल्याला प्रकाश स्टेशनच्या शेवटच्या कोपऱ्यातल्या बाकड्यावर खाली मान घालून बसलेला दिसला आणि ते पाहून तो चहावाला तापाने फणफणला. परत एक आठवड्याने रात्रीच्या लाईनमॅनला ट्रॅक चेक करताना प्रकाश रुळावर चालताना दिसला. त्यानंतर इथे रात्री कोणी थांबत नाही. आम्ही दोन किलोमीटर दूर गावात थांबतो आणि सकाळी येतो परत. सुमित स्तब्ध होता. कालच्या खडखडत हसणारा प्रकाश माणूस नव्हताच. त्याने आपल्याला पूर्ण रात्र सोबत केली तो माणूस नव्हता. आता कळलं त्याला की ट्रेन येऊन गेल्यावर प्रकाश बाकड्यावर का झोपी गेला, कारण ती शेवटची ट्रेन त्याच्या आयुष्याचा शेवट करून गेली होती.